समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
काल म्हणजेच बारा जून दोन हजार पंचवीस रोजी देशाला हादरवून टाकणारी घटना घडली आहे. गुजरातच्या अहमदाबादहून लंडनला जाणारे एअर इंडियाचे बोईंग सातशे सत्त्याऐंशी ड्रीम लायनर विमान उड्डाणानंतर लगेचच कोसळले. या घटनेमध्ये विमानातील चा दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि क्रू मेंबरसह सुमारे पंचवीस स्थानिकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पण या अपघातामध्ये चमत्कारिकरित्या एक प्रवाशाचा जीव वाचला आहे. विमान कोसळल्यानंतर त्यातील इंधनामुळे भीषण आग लागली, ज्यात सर्वांचा जळून मृत्यू झाला. मात्र रमेश विश्वास नावाचा तरुण या भीषण अपघातातून वाचलाय. विमान कोसळताना जेव्हा इमारतीला धडकले त्याचवेळी रमेश विमानातून खाली पडल्यामुळे त्यांचा जीव वाचल्याचं बोललं जात आहे. मात्र या अपघातात त्यांच्या भावाचा मृत्यू झालाय. एका हिंदी वृत्तवाहिनीनं लंडनमध्ये रमेश यांच्या कुटुंबाशी बातचीत केली आहे. याच दरम्यान रमेश विश्वास यांचा लहान भाऊ नयन यानं सांगितले की अपघातानंतर आमचे रमेश यांच्याशी बोलणे झाले. तो सध्या रुग्णालयात आहे, पण आमचा दुसरा भाऊ अजयबद्दल काहीही माहिती मिळाली नाही. आम्ही अजयबद्दल काय माहिती मिळते याची वाट पाहत आहोत. आम्ही लवकरच भारताला रवाना होत आहोत. आम्हाला आशा आहे की विश्वास जसा सुरक्षित आहे तसेच अजयबद्दलही काही चांगली बातमी मिळेल. रमेश विश्वासनं अपघाताबद्दल काय सांगितले असं विचारलं असता नयन म्हणाला की त्यालाही विमान कसे कोसळले आणि तो कसा वाचला हे त्यालाही काही कळत नाहीये. तो वाचला यातच आम्ही समाधानी आहे, परंतु अजयबद्दल काहीही माहिती नसल्यानं कुटुंबीय चिंतेत असल्याची प्रतिक्रिया नयन यानं दिली आहे. दरम्यान अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनानं विमान अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांच्या नातेवाईकांकडून त्यांची ओळख पटवण्यासाठी डीएनए नमुने घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. विमान अपघातामध्ये वाचलेल्या रमेश विश्वास यांची पंतप्रधान मोदींनी रुग्णालयामध्ये जाऊन भेट घेतली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.